श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल आपण पाहत आहात. श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या.
महाराष्ट्र जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने बनावटी औषध तातडीने बंद करण्यात यावी. यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. कंपनीवर कारवाई व्हावी, अन्यथा बेमुदत
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष.
असा इशारा.
माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर तालुक्यातल्या कासेगाव आणि अनोली येथील कष्टकरी द्राक्ष उत्पादक त्यांच्या द्राक्षाच्या फवारणीसाठी कृषी रसायन कंपनी आणि अनोली येथील एस ॲग्रो एजन्सी कंपनी दुकानातून हे औषध घेतलं होतं, परंतु त्यात तणनाशक औषध मिक्स निघाल्यामुळं ते औषध द्राक्षाचं घड गळून पडलं, पानं गळून पडली. या चालू असलेल्या नुकसानीची भरपाई अद्याप सोलापूरच्या कंपनीने दिलेली नाही. त्यामुळं या कंपनीवर ते तातडीनं गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि संबंधित अधिकाऱ्यांनी या शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे त्याचा ते औषध तपासणीसाठी प्रयोगशाळेत पुण्याला पाठवलं होतं की ते औषध फेल आहे, नापास आहे, बनावट आहे. तरी हा रिपोर्ट आल्यानंतर यांनी कंपनीवर कारवाई करून नुकसान भरपाई देण्यापेक्षा कृषी अधिकाऱ्यांनी तो रस्ता ग्राहक मंचाचा दाखवला आहे. त्यामुळे ही अजब प्रकार आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांना लक्ष घालून या कासेगावच्या आणि अनोलीच्या झालेल्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई द्यावी. तसेच पंढरपूर तालुक्यातले करकंब अक्षरशः 2022ला झालं होतं, त्या पण द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मिळाली नाही त्याला. त्यामुळे या तातडीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि राज्याचे कृषी मंत्री यांनी लक्ष घालावं या मागणीसाठी पुणे येथे जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं आज 18 तारखेपासून बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. याची दखल घ्यावी, अन्यथा याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतील.